Jalgaon जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यात एक धक्कादायक घटना उघडकीस आली. येथील एका व्यक्तीनं आपल्या रील स्टार मुलाची हत्या करून स्वतःच्या आयुष्याचा शेवट केलाय. मुलाकडून होणाऱ्या छळाला कंटाळून त्यांनी हे टोकाचं पाऊल उचलल्याची माहिती समोर आली आहे. पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. माजी सैनिक असलेले विठ्ठल पाटील यांचा गुरुवारी गळफास घेतलेल्या अवस्थेत मृतदेह आढळला होता. यावेळी पोलिसांना मैताच्या खिशात एक नोट सापडली होती. याच नोटमधून बापलेकाच्या मृत्यूचा खुलासा झालाय. विठ्ठल पाटील यांनी विही- वहीच्या चिठ्ठीमध्ये मुलाची हत्या केल्याची कबुली दिली आहे. शिवाय मुलाचा मृतदेह कुठं आहे याची माहिती त्यांनी चिठ्ठीत लिहून ठेवली. मुलगा दारू पिऊन छळ करतो, याच कारणातून आपण मुलाला संपवलंय असंही त्यांनी चिठ्ठीत लिहून ठेवलंय. माजी सैनिक असलेले विठ्ठल पाटील हे मूळचे एरंडोल तालुक्यातील भवरखेड येथील रहिवासी आहेत. मात्र ते मागील काही वर्षापासून एरंडोल येथील वृंदावनात नगर परिसरात कुटुंबासह वास्तव्याला होते. त्यांचा मुलगा हितेश हा रील स्टार होता. तो सोशल मीडियावर विविध विषयांवर रील बनवायचा. तो वडिलांपासून वेगळा राहायचा. त्याला दारूचं व्यसन होतं. दारू प्यायल्यानंतर अनेकदा तो आपल्या वडिलांच्या घरी जायचा आणि त्यांना मारहाण करायचा. याच कारणातून वडिलांनी हितेशची हत्या केली. हत्येनंतर हितेशचा मृतदेह भवरखेडा येथील एका नाल्याजवळ पुरला. याची माहिती सुसाईड नोटमध्ये लिहिली आहे. पोलिसांनी गुरुवारी घटनास्थळी जाऊन तपास केला असता हितेशचा मृतदेह आढळलाय. यावेळी पोलिसांनी घटनास्थळी एक सुती दोरी देखील आढळली आहे. याच दोरीनं विठ्ठल यांनी आपल्या मुलाचा गळा आवळला असावा असा संशय पोलिसांना आहे. या प्रकरणी एरंडोल पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. घटनेचा पुढील तपास केला जातोय.